वेळेचं बंधन आहे, कृपया आपण सगळ्यांनी वक्त्यांनी. यानंतर मी ॲडव्होकेट सन्माननीय भाऊसाहेब लटपटे साहेब यांना विनंती करतो की अगदी काही वेळामध्ये आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. सन्माननीय लटपटे साहेब.
सन्माननीय या मतदारसंघाचे 5 वर्ष आमदार राहिलेले आणि पुढील 5 वर्ष हमखास आमदार असलेले सन्माननीय बाळासाहेब आजबे काका, आता शिवाजीराव नाकाडे बोलले की अडचणीतून मार्ग काढावा, अडचणीतून मार्ग काढतोय मी आता. हे चिन्ह आहे आपलं आता. बाळासाहेब आजबे काका, आपण जे ठरवताल, जे चिन्ह घेताल ते चिन्ह त्याच्या पुढं प्रत्येकाने हा चेहरा आठवावा आणि गोपीनाथ मुंडे समजून बाळासाहेब आजबे काकांना मतदान करावं. आणि अजिबात आपण कुणाचं ऐकणार नाहीत आता. शिवाजीराव तुझं तर अजिबात ऐकणार नाहीत. इथं आता दशरथ दादा वने बसलेत. दशरथ दादा, तुम्ही इथं आलात, रवी आहे, नवनाथराव आहेत, तुम्ही आलात म्हणजे शिरूर तालुका 80% कव्हर झाला म्हणून समजा. आणि इथं मतदारसंघामध्ये आष्टी तालुक्यामध्ये एकच गोष्ट आहे, प्रचंड स्वरूपामध्ये दादागिरी आहे, दादागिरी. आणि आपण दादागिरीच्या विरोधात मतदान करायचंय. एक संवेदनशील असं नेतृत्व बाळासाहेब आजबे काकांच्या रूपानं आपल्याला लाभलेलं आहे. आता काकासाहेब शिंदे यांनी उगले साहेब माजी आमदार यांना श्रद्धांजली वाहिले, यावरून आपले संस्कार आपल्याला लक्षात येतात. काल उगले साहेबाची अंत्ययात्रा चालू होती आणि अंत्ययात्रा चालू असताना इकडं अक्षरशः धिंगाणा चालू होता, धिंगाणा. तिकडं अंत्ययात्रा चालू असताना इकडं नाच चालू होता अक्षरशः. एक जण सुज्ञ नागरिक बोलला, लबाडाची जात्रा आणि इमानदार माणसाची अंत्ययात्रा. हे लक्षात राहू द्या, अतिशय दुःखदायक गोष्ट आहे. काल तुम्हाला समजत नव्हतं का तुम्ही एक आमदार माणूस होतेत ना, सुसंस्कृतपणा तुम्हाला समजत नव्हता का काल तुम्ही अंत्यविधीला जायला पाहिजे होतं? ह्या सगळ्याच गोष्टीला आमचा विरोध आहे. आणि अनेक गोष्टी आहेत, काकासाहेबांनी मला बंधन दिलंय की आपण कमी वेळात बोलायचंय, परंतु काल जे काही कार्यक्रम झाला तो त्या कार्यक्रमामुळे धस साहेब, सुरेश धस, आता मला म्हणायची पळाली खाली बस. तुम्ही काय रील्स टाकताय? अहो तुम्ही काय तरुण आहेत का? 22 वर्षीय तरुण आहेत का तुम्ही? सांगा ना. बहुत फडफडाते कबूतर बाज उडणे वाला है, आणि गडी उडतोय.
आणि असं करतोय, असं खालून काय गडी पालावरचे आणलं काय उचलायला काय कळणार. मी काकाला सकाळी म्हणलो होतो, काका खालून काही गडी आणायचे का उचलायला तुम्हाला? काका म्हणले हे भंगार चाळे मला जमणार नाहीत. मी तुम्हाला साधं एक काकाचं उदाहरण सांगतो. आता गणपती महोत्सव आपला झाला होता आणि गणपती महोत्सवामध्ये सन्माननीय काकांना म्हणलं, काका आम्हाला एक शहराच्या वतीनं आम्हाला सत्कार करायचा आहे तुमचा. आम्ही एक चमचमीत फेटा आणला काकाला घालायला. काका म्हणले हे फुगीरपणा दिसल, आपल्याला फुगीरपणा आवडत नाही. काका हे तुम्ही 5 वर्ष जे वागलात ना यांनी आमचं मन जिंकले काका. आणि आम्ही आता स्वतःच्या राजकीय अस्तित्वाची काळजी करणार नाहीत. आम्हाला जर काळजी असेल तर ह्या गोरगरीब जनतेची आहे, जे मतदारसंघामधले जे गोरगरीब पिसलेले लोक आहेत, ज्यांच्यावर प्रचंड स्वरूपामध्ये गेले 5 वर्ष 10 वर्ष स्वरूपामध्ये अनेक वर्ष अन्याय झालाय, त्यांच्या हितासाठी आम्हाला आमच्या राजकीय अस्तित्वाची, आम्हाला आमच्या राजकीय कारकिर्दीची काळजी नाही. तुम्ही निवडणूक लढा, तुमचा अपक्ष म्हणजे तुमच्यासाठी हा भाऊसाहेब लटपटे आणि समी व्यासपीठावरचे सगळे समोरचे लोक तुमच्यासाठी आम्ही जीवाचे रान करणार आहेत. तुम्ही चिन्ह कोणतंही असो, काही काळजी नाहीये. आताच काही स्वरूपामध्ये अनेक लोक म्हणले आपली तयारी नाही, आपली तयारी नाही. म्हणलं कसली तयारी, काय तयारी? ही तयारी पाठीमागं धोंडे साहेबांना मी म्हणलो, साहेब आपलं वातावरण लय भारी आहे साहेब, तुमच्या काका तुमच्या विरोधात होतो गेल्या वेळेस मी. आणि धोंडे साहेब म्हणलं लयच भारी आहे सगळं, काही काय अडचण नाही. काका पाठीमागून आले बी, त्यांनी जिंकलं बी, 25,000 काका जिंकले. ही काकाची सवय, काका पाठीमागून एंट्री करतात आणि काका जिंकतात, ही काकाची खासियत आहे. तर मी जास्त काही बोलत नाही, मला अजून बरंच काही बोलायचं होतं, परंतु तयारीच्या बाबतीमध्ये एक सांगतो तुम्हाला. माझ्यासोबत एक बीडला एक पोरगा आला होता, मी त्याचं नाव इथं, बरं ठीक आहे नाव बी घेऊन टाकतो. माझ्यासोबत एक बाबुराव नावाचा गडी आला होता, माझा दोस्त एकदम. तो म्हणला, राव माझ्या मागं काय जास्त नाही पण एक 50 मतं मी हँडल करू शकतो. आणि मला तिकडून फोन आला बंगल्यावरून, बाबुराव. आणि म्हणलं बाबुराव म्हणजे काय आहे, प्रत्येक माणसं त्यांनी अशी 10-10 5-5 माणसं प्रत्येक गावात सोडलेले आणि प्रत्येक वार्डामध्ये 4-4 5-5 जे बाबुराव आहेत, ह्या प्रत्येक 4-4 5-5 बाबुरावला या बंगल्यातून फोन जात होते गेल्या 4 महिन्यात. आणि त्यांना फक्त फोन करायचं, कसं काय चाललंय, बरं चाललंय का, जरा येता का चहा प्यायला. जस काय गड्याची लयच ओळख आहे 10 वर्ष 20 वर्षाची. आणि चहा पिऊन जा ना गरीबाचा, नाश्ता करून जा ना गरीबाचा. असे 20-20 प्रत्येक गावातले बाबुराव. आणि तिथं हा बाबुराव तिथं गेल्यानंतर तिथं पहिले 400-500 बाबुराव बसले होते. लक्षात राहू द्या, तुम्हाला फक्त बाबुराव करायचंय आणि निवडणुकीनंतर तुम्हाला परत रामराम नाही काहीच नाही. त्याच्यामुळे ही बाबुराव की तुम्ही समजून घ्या, तुम्ही सुज्ञ नागरिक आहेत. काल कालच्या ह्या परिस्थितीमध्ये काल जी काही प्रचंड स्वरूपामध्ये असंस्कृतपणा काल दाखवला आणि काल प्रचंड स्वरूपामध्ये एक आपण नंगानाच म्हणूया, हा नंगानाच करण्यात आला. याला निश्चितपणे तालुक्यातली जनता उत्तर देईल. काही लोक म्हणले आजचे लोक जास्त होते का कालचे जास्त होते. मी दोन गावाची नावं सांगतो तुम्हाला. आता 5 मिनिटं, एक 10-15 मिनिटापूर्वी मला मातकुळीचे काही माणसं भेटले आणि करेवडगावचे काही माणसं भेटले. ते म्हणले प्रति मानसी प्रत्येक गडी गाडीत बसला की गाड्याला 500 रुपये आणि लेडीज गाडीत बसली की तिला 300 रुपये, अशा पद्धतीचे कालचे माणसं गोळा केले होते. आता याच्यापेक्षा मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. स्वतःहून माणसं येत नाहीत, समोर वास्तू झालेला आहे, त्यामुळे आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आजबे काकांच्या रूपानं प्रचंड स्वरूपामध्ये मोठ्या संख्येने आमदार म्हणून त्यांना निवडून आणायचंय आणि आपण सर्वजण त्यांना आशीर्वाद देताल एवढेच या ठिकाणी आपल्याकडून सगळ्यांकडून अपेक्षा बाळगतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद लटपटे साहेब.